नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आधार फाउंडेशन आणि महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने माजी सैनिकांचा व समाजसेवकांचा सन्मान सोहळा नुकताच येथील महिला मंडळ हॉल येथे संपन्न झाला. यावेळी सूर साधना परिवार प्रस्तुत देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम जयस्तुते हाही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी वीसहून अधिक माजी सैनिक आणि वीरमातांचा आणि निखिल सोमन आणि मनीषा बंबोरी यांचा खूप वेळा रक्तदान केल्याबद्दल गौरव करण्यात आला. यावेळी लोणावळ्यातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
सगळ्या भावना या गीतामधून व्यक्त झालेल्या आहेत. जब आँख खुले तो धरती हिंदुस्तान की हो, जब आँख बंद हो तो आंखें हिंदुस्तान की हो, हम मर भी जाए तो कोई गम नहीं, मरते वक्त मिट्टी हिंदुस्तान की हो. ए मेरे प्यारे वतन हे गीत सादर करीत आहेत सुनील कडू.
वतन है मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान, तू ही मेरी आरज़ू, तू ही मेरी आबरू.
आणि श्री राजेश मेहताजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर आणखीनही काही मान्यवर आलेले आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप हार्दिक स्वागत. या बलसागर भारत हो हे गीत साने गुरुजी यांनी अखंड भारत चळवळ सुरू झाली तेव्हा लिहिलेलं होतं. या गीतातून भारत देश हा किती बलशाली आहे, संपूर्ण जगात त्याची कीर्ती शोभून राहो आणि त्याचबरोबर स्वातंत्र्याची ध्वजा सूर्याच्या तेजाप्रमाणे अखंडपणे फडकत राहो अशी कामना त्यांनी व्यक्त केलेली आहे. सादर करीत आहे संध्या भोजगे, बलसागर भारत हो.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. जनसेवे जीवन दिधले.
महेंद्र कपूर यांनी गायला आहे आणि हमराज एक हा एकोणीसशे सदुसष्टमध्ये चित्रपट आला होता. फिल्मफेअरचा सर्वोत्कृष्ट गायकाचा पुरस्कार मिळाला होता. हे गीत ऐकताना निसर्गातील अलौकिक शक्तीचा अनुभव मिळतो आणि मन शांत होतं. सादर करीत आहेत प्रदीपजी, हे नीले गगन के तले.
नमस्कार, thank you. टाळ्या वाजवू खूपच शांत शांत वाटतंय सगळं. भारत माता की. आणि या सगळे जे माजी सैनिक आले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या पडूया. क्या बात आहे.
धरती का प्यार पले, हे नीले गगन के तले धरती का प्यार पले। आ, आ, नीले गगन के तले।
वाजवा. आमच्या सूर साधना परिवाराचे ते संचालक आहेत. यानंतरचं गीत आहे I love my India. Bharat हा असा देश आहे की जगात दुसराही कोणताही देश या भारत देशासारखा नाही. भारतामध्ये सर्व धर्म समभाव, विविधतेत एकता आणि प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर असणारा, साऱ्या जगाला विश्वशांतीचा संदेश देणारा असा हा माझा भारत देश, ज्या देशात गाण्याच्या माध्यमातून दीप प्रज्वलित केले जात होते आणि पाऊसही पडत होता. इतकी प्रभावशाली संस्कृती आमच्या भारत देशाची आहे. जरी भारतातून कुठेही बाहेर गेलात तरीही भारताची आठवण काही आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच हे परदेश या चित्रपटातील गीत यातून हेच भावना व्यक्त करीत आहे की I love my India. सादर करीत आहेत सुनील पानगावकर आणि अश्विनी कडुसकर.
सगळ्यांना नमस्कार आणि माझ्या सैन्याच्या बांधवांना चालेल.
हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
पेरिस देखा, लंदन देखा, पेरिस देखा और देखा जापान, माइकल देखा, एल्विस देखा, सब देखा मेरी जान. सारे जग में कहीं नहीं है दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान.
Babar, Havaldar S R Babar.
काका इकडे बघा, काका इकडे बघा. हा द्या आता, दोन्ही द्या. द्या ते ट्रॉफी पण हा द्या, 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 द्या ट्रॉफी पण द्या.
निमित्त आधार फाउंडेशन, महिला मंडळ आणि सूर साधना परिवार यांच्या वतीने जो आपला स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिकांचा सत्कार सोहळा होत आहे त्याबद्दल आता आपण सुरुवात करत आहोत. त्याच्या अगोदर आधार फाउंडेशनच्या कार्याविषयी मी थोडीशी माहिती देत आहे. आधार फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात येणारे कार्यक्रम. गेल्या पाच वर्षापासून आधार फाउंडेशनच्या वतीने निराधार महिलांना धान्य वाटपाची सुरुवात करण्यात आली. मोजक्या लोकांसोबतच ही सुरुवात झाली होती, पण आज ह्या कामासोबतच आणखी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. रुग्णांना मोफत औषधं, त्यानंतर अत्यावश्यक वस्तू, फुटपाथवरील गरजूंना हिवाळ्यात ब्लँकेट वाटप, आदिवासी वाड्यांवरील कुटुंबांना कपडे आणि विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, खाऊ वाटप, आरोग्य शिबिर व मोफत औषध वाटप, मोफत नेत्र तपासणी आणि अल्प दरामध्ये चष्मे वाटप, लोणावळा नगरपालिका शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर आणि शूज वाटप, एक लोणावळा येथील संगीत प्रेमींसाठी कोण होणार लोणावळ्याचा महागायक या स्पर्धेचं आयोजन, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आणि भक्तिगीताचा कार्यक्रम. दरवर्षी पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण केलं जातं. त्यानंतर दरवर्षी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिकांचा आणि वीरपत्नींचा सन्मान केला जातो. त्याबरोबर त्यांच्यासाठी देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रमही आयोजित केला जातो. त्यानंतर काही असे मान्यवर असतात की ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये विशेष उपक्रम राबवलेले असतात आणि सामाजिक कार्य केलेलं असतं, त्यांचाही या ठिकाणी सत्कार केला जातो. पूरग्रस्त विभागातील व्यक्तींना धान्य वाटप आणि कपडे वाटप, इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना त्या गुणवंत पुर त्यांचा गुणगौरव करून त्यांचं कौतुक केलं जातं. तर अशा प्रकारे अनेकविध उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. तर अशा ह्या आधार फाउंडेशनच्या वतीनं आजचा हा स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार सुद्धा होत आहे. आपण सत्काराकडे वळूया. निमित्त आधार फाउंडेशन, महिला मंडळ आणि सूर साधना परिवार यांच्या वतीने जो आपला स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिकांचा सत्कार सोहळा होत आहे त्याबद्दल आता आपण सुरुवात करत आहोत. त्याच्या अगोदर आधार फाउंडेशनच्या कार्याविषयी मी थोडीशी माहिती देत आहे.
आधार फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात येणारे कार्यक्रम. गेल्या पाच वर्षापासून आधार फाउंडेशनच्या वतीने निराधार महिलांना धान्य वाटपाची सुरुवात करण्यात आली. मोजक्या लोकांसोबतच ही सुरुवात झाली होती, पण आज ह्या कामासोबतच आणखी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. रुग्णांना मोफत औषधं, त्यानंतर अत्यावश्यक वस्तू, फुटपाथवरील गरजूंना हिवाळ्यात ब्लँकेट वाटप, आदिवासी वाड्यांवरील कुटुंबांना कपडे आणि विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, खाऊ वाटप, आरोग्य शिबिर व मोफत औषध वाटप, मोफत नेत्र तपासणी आणि अल्प दरामध्ये चष्मे वाटप, लोणावळा नगरपालिका पालिका शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर आणि शूज वाटप, एक लोणावळा येथील संगीत प्रेमींसाठी कोण होणार लोणावळ्याचा महागायक या स्पर्धेचं आयोजन, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आणि भक्तिगीताचा कार्यक्रम. दरवर्षी पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण केलं जातं. त्यानंतर दरवर्षी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिकांचा आणि वीरपत्नींचा सन्मान केला जातो. त्याबरोबर त्यांच्यासाठी देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रमही आयोजित केला जातो. त्यानंतर काही असे मान्यवर असतात की ज्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये विशेष उपक्रम राबवलेले असतात आणि सामाजिक कार्य केलेलं असतं, त्यांचाही या ठिकाणी सत्कार केला जातो. पूरग्रस्त विभागातील व्यक्तींना धान्य वाटप आणि कपडे वाटप, इयत्ता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना त्या गुणवंत पुर त्यांचा गुणगौरव करून त्यांचं कौतुक केलं जातं. तर अशा प्रकारे अनेकविध उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. तर अशा ह्या आधार फाउंडेशनच्या वतीनं आजचा हा स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार सुद्धा होत आहे. आपण सत्काराकडे वळूया.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.